Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मुंबई येथे गणेशोत्सवानिमित्त कायदा आणि सुव्यवस्थेची अंमलबजावणी करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. मुंबई गोवा महामार्गाच्या कामाबद्दल उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत रोटरी स्कूलमध्ये ध्वजारोहण. Lions Club of Khed City Veral येथील विशेष मुलांची शाळा अनुग्रह वतीनं हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत तिरंगा रॅलीचं आयोजन. सिद्धयोग लॉ कॉलेजचा देव्हारे मंडणगड येथे विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन. सविस्तर वृत्त. सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त कायदा आणि सुव्यवस्थेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. यंदा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी भारतानं ऑपरेशन सिंदूरद्वारे जगाला दाखवलेली शक्ती आणि स्वदेशी वस्तूंच्या वापराविषयी जनजागृती करण्यावर भर द्यावा. ऑपरेशन सिंदूरवर आधारित देखावे हे आपल्या जवानांना समर्पित असावेत असं आवाहन मुख्यमंत्री महोदयांनी केलं. उत्सवादरम्यान सीसीटीव्ही नियंत्रण कक्ष, आपत्कालीन व्यवस्थापन कक्ष, अग्निसुरक्षा, घातपात दक्षता कक्ष, मिरवणूक मार्ग तपासणी तसेच अतिरिक्त पोलीस यंत्रणा यांचे सुसज्ज नियोजन गृह विभागाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. याशिवाय गणेशोत्सव हा शांतता आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडावा यासाठी मंडळांनी प्रशासनासोबत समन्वय ठेवावा. गणेश भक्तांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. धार्मिक भावना न दुखावता कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यावर विशेष भर असेल. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, गृह ग्रामीण राज्यमंत्री पंकज भोयर, मुख्य सचिव राजेश कुमार यांच्यासह विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी, पोलीस दल, महापालिका अधिकारी, अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघ, बृहन्मुंबई गणेशोत्सव समन्वय समिती आणि मूर्तिकार संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली तथा खासदार सुनील तटकरे, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले आणि महिला आणि बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे आणि महामार्गाच्या मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समिती सदस्यांच्या उपस्थितीत मुंबई गोवा महामार्गाच्या कामाबद्दल बैठक संपन्न झाली. मुंबई गोवा महामार्गाच्या कामाबाबत अजितदादा पवार अतिशय तत्पर असून त्यांनी स्वतः भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देखील दिल्या. आदरणीय सुनील तटकरे, मंत्री आदितीताई तटकरे सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. आजच्या बैठकीत सदर महामार्गाच्या कामास गती देण्यासोबतच गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तातडीनं दुरुस्तीची कामं पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. गणेशोत्सवाच्या काळात कोकणवासियांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. याबाबत मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीच्या सदस्यांना देखील आश्वासित करण्यात आलंय. स्वातंत्र्य दिनानिमित्त केंद्र शासनातर्फे राबवण्यात आलेल्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये ध्वजारोहणाचा सोहळा उत्साहात संपन्न झाला. ध्वजारोहणाच्या राष्ट्रीय सोहळ्याच्या वेळी रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, कार्यक्रमाच्या प्रमुख मान्यवर प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, माजी सैनिक जीवन कदम, राजेश कालेकर यांचे रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी पुष्पगुच्छ आणि पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत केलं. त्यानंतर कार्यक्रमाच्या प्रमुख मान्यवर तेजश्री कानडे यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत, महाराष्ट्रगीत सादर केलं. त्यानंतर उपस्थितांनी ध्वजनिष्ठ प्रतिज्ञा घेतली. तसेच शाळेतील विद्यार्थिनी गार्गी म्हस्के हिने आपल्या भाषणातून तत्वज्ञानी महाराणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहिल्याबाई होळकर यांची जीवनगाथा सांगितली. शाळेतील विद्यार्थी प्रभास कदम यांना आपल्या भाषणातून देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या देशभक्तांच्या अनमोल कार्याचं सर्वांनी स्मरण केलं पाहिजे, तसेच राष्ट्रध्वजाचा सन्मान केला पाहिजे असं सांगून देशप्रेम व्यक्त केलं. गेली अनेक वर्ष देशसेवा करणारे माजी सैनिक जीवन कदम आणि राजेश कालेकर यांच्या हातावर शाळेतील विद्यार्थिनींनी राखी बांधून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली.
ध्वजारोहणाच्या राष्ट्रीय सोहळ्याप्रसंगी उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका धनुजा धूत यांनी केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत तेरा ऑगस्ट रोजी पार पडलेल्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत प्रशासनाला आणि खेड वेरळ येथील विशेष मुलांची शाळा अनुग्रह या शाळेतील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही विशेष मुलं सुद्धा या देशाचे घटक आहेत, या देशासाठी काहीतरी करू शकतात, आपणही त्यांना त्या प्रकारे स्वीकारलं पाहिजे असं रॅलीतून दाखवण्यात आलं. या रॅलीला प्रमुख पाहुणे म्हणून प्रांत वैशाली पाटील मॅडम, तहसीलदार सोनवणे साहेब उपस्थित होते. तसेच विविध पक्षांचे आणि सामाजिक कार्यकर्ते सदर रॅलीला उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष अरविंद शेठ तोडकरी, माजी नगरसेवक भूषण चिखले, सामाजिक कार्यकर्ते उत्तम कुमार जैन, लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, झोन चेअरमन मिलिंद तलाठी, माजी अध्यक्ष रोहन विचारे, खजिनदार माणिक लोहार, उपाध्यक्ष अविनाश दळवी, शैलेश धारिया, सागर अंजरलेकर, संतोष शिंदे, जितेंद्र खिलारे, ओमकार गोंदकर, सागर करवा, विवेक कदम, अनुग्रह शाळेच्या प्रिन्सिपाल रोझी मॅडम तसेच संपूर्ण शिक्षक वर्ग उपस्थित होता. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय असं या रॅलीचं नियोजन करण्यात आलं होतं. तहसीलदार सोनावणे यांनी या शाळेतील विद्यार्थ्यांचे तसेच पुढाकार घेऊन या रॅलीचं नियोजन केल्याबद्दल लायन्स क्लबचं विशेष कौतुक केलं. प्रांत वैशाली मॅडम यांनी ही शाळा चालवत असलेल्या शिक्षक वर्गाचं प्रामुख्यानं कौतुक केलं आणि आभार मानले. सामाजिक कार्यकर्ते उत्तम कुमार जैन यांनी या मुलांबद्दल विशेष अशी माहिती उपस्थितांना दिली आणि त्यांच्या कलागुणांना नेहमीच वाव देत असल्याबद्दल लायन्स क्लबचं कौतुक केलं. लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांनी ही रॅली आयोजन करण्याच्या पाठीमागची संकल्पना समजून सांगितली. ही मुलं कुठेही दुर्लक्षित राहू नये, समाज घटकापासून वेगळी न राहता एकरूप व्हावी यासाठी आजच्या या रॅलीचं आयोजन लायन्स क्लबच्या वतीनं करण्यात आल्याबद्दल माहिती रोहन विचारे यांनी दिली. प्रशालेच्या वतीनं उपस्थितांचे आभार मानत लायन्स क्लबनं या मुलांना प्रथमच अशी संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल विशेष आभार मानण्यात आले आणि अशा रॅलीचं आयोजन जिल्ह्यामध्ये प्रथमच झाल्याबद्दल लायन्स क्लबचे आणि त्यांना मान्यता देणाऱ्या प्रशासनाचे आभार शाळेच्या वतीनं मानण्यात आले. यावेळी मुलांना लायन्स सागर करवा यांनी ज्यूसचं वाटप केलं. तसेच ही रॅली यशस्वी होण्यासाठी लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं विशेष मेहनत घेतली.
सगळेजण इथं खूप उत्साहामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल मी सर्व आपल्या शाळेचे जे आपले स्टाफ आहे, आपले विद्यार्थी आहेत आणि लायन्स क्लबचे जे प्रतिनिधी आहेत, सगळ्यांचे आभार प्रशासनाच्या वतीने आभार मानते. आणि इथून पुढे असंच आपलं सहकार्य प्रशासनाला वारंवार मिळावं अशी एक अपेक्षा व्यक्त करते आणि उद्याच्या स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. Thank you.
देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत, कारण उद्या पंधरा ऑगस्ट आहे, सर्वांना माहीत आहे. त्यानिमित्तानं मागील पंच्याहत्तरव्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाल्यापासून आपण दरवर्षी हर घर तिरंगा हे अभियान राबवत आहोत. त्यानिमित्तानं आज आपण खेड शहरामधून जनजागृती करण्यासाठी आपण ही रॅली काढली आहे. यामध्ये आपण अनुग्रह शाळा आणि लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले आहेत. या रॅलीसाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं, याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. Thank you.
नमस्कार. लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने आज पंधरा ऑगस्ट हर घर तिरंगाच्या अनुषंगाने पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला एक दिवस अगोदर अनुग्रह विशेष शाळा या विशेष मुलांना घेऊन लायन्स क्लबने आज खेड शहरामध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. आज हा एक संदेश आम्ही ह्या अनुग्रह शाळेच्या वतीने या ठिकाणी जनतेला दिलेला आहे की ही मुलं आपल्या देशाची घटक आहेत आणि देशासाठी काहीतरी करू शकतात. आज ह्या मुलांनी ज्या घोषणा दिल्या, ज्या प्रकारे रॅलीमध्ये नियोजन केलं, त्यासाठी त्यांचं करू तेवढं धन्यवाद कमी आहे. आज ही रॅली बघताना असं वाटलं की आम्ही सुद्धा ह्या रॅलीमध्ये का सहभागी होऊ नये, असं लोकांच्या प्रतिक्रिया आजच्या या रॅलीमार्फत आल्या. खरोखर ह्या मुलांना घडवणाऱ्या ह्या अनुग्रह शाळेतले शिक्षक आणि त्यांचा स्टाफ यांचे आपण जेवढे धन्यवाद देऊ किंवा त्यांचे आभार मानू तेवढे कमी आहेत, कारण की ह्या मुलांना घडवणं आणि त्यांना सांभाळणं हे सोपं काम नाही. पण आज ही संस्था, या संस्थेच्या मान्य माध्यमातून ही मुलं घडतायत आणि पुढे होऊन ह्यातलीच मुलं काही ना काहीतरी आपल्या समोर प्रशासनामध्ये नक्कीच दिसतील. आजच्या या कार्यक्रमाला प्रशासनाने मान्यता दिली. तहसीलदार सोनावणे साहेब, प्रांत मॅडम वैशाली पाटील मॅडम या स्वतः आजच्या या रॅलीमध्ये पूर्ण वेळ सहभागी झाल्याबद्दल त्यांच्याही लायन्स क्लबच्या वतीने धन्यवाद मानतो. असाच कार्यक्रम ह्या मुलांना आपण घेऊन सतत राबू. धन्यवाद.
देव्हारे पंचक्रोशी हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय तसेच जिल्हा परिषद केंद्र शाळा देव्हारे येथे सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या दायित्व उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना सकारात्मक आणि यशस्वी जीवनासाठी मार्गदर्शन आणि अकरावी बारावीच्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना कायद्याची सुलभ ओळख अशी सत्रे घेण्यात आली.
या कार्यक्रमाचं नियोजन आणि मार्गदर्शन सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती प्रीती बोंद्रे मॅडम यांनी केलं, तर सिद्धयोगचे प्राध्यापक श्री दिलीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम करण्यात आला. विद्यार्थ्यांना इंटरनेट वापरातील धोके आणि सायबर गुन्हे तसेच ऑनलाईन फसवणूक आणि बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत बालकांच्या सुरक्षेची तरतूद आणि आपण आपली सुरक्षा कशी करायची हे अगदी सोप्या भाषेत सांगण्याचं काम सिद्धयोगच्या विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या पार पडलं. मोटार वाहन कायदा, जमिनीचे कायदे, जमीन का विकू नये आणि शेती हा एक फायदेशीर व्यवसाय कसा करता येऊ शकतो याबाबत तृतीय वर्षाचे विद्यार्थी कौस्तुभ जोशी यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमप्रसंगी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री आर पी कापसे आणि जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री मोतीलाल पाटील यांनी सिद्धयोग विधी महाविद्यालयाचे आभार मानले. यात सिद्धयोग लॉ कॉलेजचे विद्यार्थी विराज चिखले, कौस्तुभ जोशी, कल्पेश शिंदे, स्वाती नामजोशी, ऋतुजा निमदे, मानसी आंबेकर, फिजा वाडकर, अपूर्वा जाधव आणि निलेश गोडघासे यांनी सक्रिय सहभाग घेतला. भावी वकिलांना फक्त कायदा न शिकवता त्यांना समाजभान देखील शिकवणं ही प्रत्येक विधी महाविद्यालयाची जबाबदारी असते. या धारणेतून आजूबाजूच्या परिसरातील लहान मुलांसाठी, तरुणांसाठी तसेच महिलांसाठी अशा प्रकारचं मार्गदर्शनपर कार्यक्रम घेऊन त्यांना सजग करणं आणि कायदा जागृती करून एक समर्थ समाज घडवण्यात आपलं योगदान देणं हे काम सिद्धयोग विधी महाविद्यालय त्यांच्या दायित्व या उपक्रमाखाली नेहमी करत असतं. पूर्व प्रशासिका परम आदरणीय प्रकाश मनी दादीजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ काल तेरा तारखेला भारतामध्ये सर्वत्र नशामुक्ती अभियान कार्यक्रम संपन्न झाला. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र खेडतर्फे mandangad तालुक्यातील भिरा उर्फ दादा इदाते महाविद्यालयामध्ये नशामुक्त भारत अभियान कार्यक्रम संपन्न झाला. ब्रह्मकुमारी स्वरूपा यांनी विद्यार्थ्यांना नशेचे गंभीर परिणाम स्पष्ट केले. ही पिढी जीवनाच्या कोणत्याही वळणावर व्यसनाधीन होणार नाही अशी प्रतिज्ञा करून घेतली. सर्व विद्यार्थी आणि शिक्षक हे अत्यंत तन्मयतेनं ऐकत होते. प्रिन्सिपल सुनील घाणेकर यांनी हे अभियान आज काळाची गरज आहे आणि ब्रह्मकुमारींचं कार्य हे अत्यंत स्तुत्य आहे असं आपल्या मनोगतात व्यक्त केलं.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका दररोज चालू असताना आज तिसऱ्या दिवशी खेड जगबुडी पुलावर आणि भोस्ते घाटात अपघात झाले. काही वेळ वाहतूक एकेरी मार्गाने सुरू होती. अपघाताची माहिती मिळताच मदत ग्रुप खेडचे अध्यक्ष प्रसाद गांधी घटनास्थळी प्रसिद्धी रुग्णवाहिका घेऊन दाखल झाले. पोलीस घटनास्थळी पोहोचून क्रेनच्या सहाय्यानं कारला बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. येणाऱ्या गणेशोत्सवादरम्यान मुंबई गोवा महामार्गावर होणारे अपघात रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाची प्रतिक्रिया आणि चाकरमान्यांनी सुखरूप प्रवास करावा ही विनंती पोलीस प्रशासनामार्फत यावेळी करण्यात आली. मात्र सुदैवानं या अपघातात जीवितहानी झाली नाही.
मी Anant Pawar, P S I, प्रभारी अधिकारी, मोपकेंद्र chiplun, मोपकेंद्र कशेडी. मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये गणपती सण मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे आणि जास्तीत जास्त आपले भाविक गणेशोत्सवासाठी येत आहेत. तर आपण गणेश भक्ताने आम माझी एवढीच नम्र विनंती राहील की आपण सुरक्षित प्रवास कसा होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपण सुरक्षित घरी पोचलं पाहिजे. म्हणून आपण वाहतुकीचे नियम पाळले पाहिजेत. सीटबेल्टचा वापर करा, हेल्मेट घाला, तसेच मोबाईलवरती संभाषण करू नका, ओव्हरटेक करू नका. रस्त्याची कामं चालू आहेत आणि चालू असताना वेडीवाकडी वळणं आहेत, तर आपण ते रस्त्याची परिस्थिती लक्षात घेऊन आपण वाहन चालवलं पाहिजे आणि सुरक्षित आपण घरी पोचले पाहिजे. तर आपण जास्तीत जास्त आपल्या कुटुंबाची, आपल्या काळजी घ्या आणि सुरक्षित प्रवास करा आणि सुरक्षित वाहन चालवा की. आणि तसेच तुम्हाला पुढे येणाऱ्या गणपती सणाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपला प्रवास सुखाचा हो असे तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपला गणपती सण चांगल्या प्रकारे पार पडेल अशी मी आशा करतो.
नमस्कार, मी प्रसाद दिलीप गांधी, मदत ग्रुप खेड. आपली संस्था अपघातात मदत करणारी संस्था आहे. आपत्ती असो, कुठेही काही असो, मदत ग्रुप आपला तत्पर असतो सेवेसाठी. आपण आज बघितलेत, दोन अपघात झाले, काल देखील दोन अपघात झाले. हे सर्व ठेकेदार जो रस्त्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे त्याच्या हलगर्जी, कामाच्या हलगर्जीपणावर झालेला आहे. आणि जर आत्ता जो जगबुडीवर अपघात आजचा झाला आहे हा पूर्ण खड्ड्याने, म्हणजे तिथं जे वरून जो स्पीड ब्रेकर नाही आहेत तिथे त्या जागेवर स्पीड ब्रेकर पाहिजे. तिथं पुढं आलात की ते उतारातून आल्यावर खड्डे बुजवलेले नाहीत, त्या खड्ड्यामध्ये गाड्या स्लो होतात आणि येणारी गाडी वरून फास्ट असते, ती समोरची गाडी ब्रेक केला, त्या गाडीवर पाठून गाडी आपटले. हा सर्व निव्वळ कंट्रॅक्टरच्या चुकीमुळे झालेला आहे. हे खड्डे वेळेत बुजवले पाहिजेत, नाही तर आणखी अपघात होण्याची शक्यता आहे.
तसाच आजचा हा भोस्तेघाटातला बघू शकता आपण. गेल्या गुरुवारी देखील इथं अपघात झाला आहे टर्निंगला, त्या टायरखाली ट बिचारा ट्रक ड्रायव्हर गेला आहे. का तर वरून येणारे हे सात आठ स्पीड ब्रेकर टाकलेत, त्याच्या गाडीच्या एअर ब्रेक हवा असल्यामुळे तो सतरा वेळा ब्रेक मारतो, त्याची हवा कमी होते. हवा कमी मारल्यावर ज्या टर्निंगला यायचं तिथं ब्रेक लागत नाही आणि मग ब्रेक फेल होतात. हा ब्रेक फेल त्याच्या चुकीमुळे होत नसतो, त्या स्पीड ब्रेकरच्या चुकीमुळे झाला आहे. जर कॉन्ट्रॅक्टरने हे स्पीड ब्रेकर टाकलेत हे खरंच चुकीचे आहेत. ह्याच्यावर काहीतरी वेगळं केलं पाहिजे, हा टर्निंग काढला पाहिजे, ह्याच्यावर पर्यायी रस्ता वेगळा केला पाहिजे, तरच हे अपघात थांबतील, नाही तर अजून अपघात होतील. आजचा देखील अपघात तसाच झालेला आहे. हे जो आता हा बघू कंटेनर आहे येतोय, त्याच्या साईडची गाडी येत होती, त्याला वाटलं कंटेनर माझ्या अंगावर येतं म्हणून त्याने लगेच लेफ्ट मारला जीव वाचवण्यासाठी आणि ती गाडी खाली गवतात गेले आणि हा अपघात झाला आहे. ह्या कॉन्ट्रॅक्टरवर खरंच बळी गेला कोणाचा, तर ह्याच्यावर नुकसान भरपाईचा दावा टाकला पाहिजे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे माणसाचा नाहक बली म्हणून त्याच्यावर, नाही तर एका अपघातामागे त्याला पाच लाख रुपये दंड दाखल करा, म्हणजे तो लवकर करेल रस्ता. धन्यवाद.
जांभा चिरेखाण उद्योगाबाबत येणाऱ्या अडचणींवर तोडगा काढण्याकरता गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी आज मंत्रालय दालनात बैठक घेऊन कोकणातील जांभा चिरेखाण उद्योजकांना न्याय मिळावा आणि स्थानिक रोजगाराच्या संधी वाढाव्यात यासाठी गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक संदर्भातील नियमात शिथिलता आणण्याच्या दृष्टीने पंधरा दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात समान नियम लागू व्हावेत. बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या जांभा दगडाच्या स्वामित्व धनावरील दंडाची मुदत तसेच वाहतूक पासाची मुदत वाढवावी. गौण खनिज परवाना मंजूर करताना कालमर्यादा निश्चित करावी, जेणेकरून मुदत संपल्यानंतर वाहतुकीत अडथळा निर्माण होणार नाही, असं देखील त्यांनी या बैठकीत नमूद केलं. यावेळी गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम, जांभा चिरेखाण मालक असोसिएशनचे अध्यक्ष शशिकांत डोंगरे, माधव ओक, रुपेश पवार, दापोली तालुका प्रमुख उन्मेष राजे, दूरदृश्य प्रणालीद्वारे रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व तहसीलदार आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. ग्रुप ग्रामपंचायत वेरळ जांभुर्डे आणि ग्रामपंचायत सदस्य तथा मनसे तालुका अध्यक्ष निलेश बामणे यांच्या संयुक्त विद्यमाने होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
होम मिनिस्टर कार्यक्रमांमध्ये प्रथम क्रमांक श्यामल रोहित भुवड पैठणी आणि चंदी हवेली कुपन, तसेच द्वितीय क्रमांक श्रमिका रजपूत पैठणी आणि पाटणे रेस्टॉरंट कुपन, तृतीय क्रमांक जान्हवी काणेकर ड्रेस पीस आणि हॉटेल दुर्वांकूर कुपन, चतुर्थ क्रमांक प्रज्ञा भोसले आणि पाचवा क्रमांक रुपिका चव्हाण आणि इतर तेरा विजेत्या महिलांना बक्षिसं देण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित सरपंच वैभवीताई घाडगे, उपसरपंच सुनील जड्याळ, ग्रामपंचायत सदस्य तथा मनसे तालुका अध्यक्ष निलेश बामणे, ग्रामपंचायत सदस्य संतोष कदम, शैलजाताई शिंदे, ज्योतिताई पिंपळकर, विद्याताई जाधव, ग्रामसेवक विकास पवार तसेच सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
दुसरं म्हणजे आज आम्ही ते ग्रामपंचायतमध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केला होता. उत्तम प्रकारे पा पार पडलेला आहे. विशेष म्हणजे आमच्याच उत्साही असणारे आमचे सहकार्य, आमची पंच पूर्ण बॉडी आमची सहकार्य आहेच, पण त्याच्यात जास्तीत जास्त उत्तम असं सहभागी असणारे आमचे निलेशजी बामणे यांचे खूप आभार. त्यांच्यामुळे आज जो होम होम मिनिस्टरचा कार्यक्रम उत्तम प्रकारे पार पडलेला आहे. महिलांनी पण खूप सहभाग केला आहे, महिला पण खूप आनंदित आहेत. सगळ्यांना ह्याच्यामध्ये एक मजा घेता आली, नवीन काहीतरी आम्हाला शिकता आलं, नवीन काहीतरी आम्ही घडवण्याचा प्रयत्न करतो आहे. अजून आमचे जे काही पाच सहा महिने उरले त्याच्यात पण आम्ही जे काही आम्हाला करता येईल महिलांसाठी किंवा हे विकास कामासाठी ते आम्ही नक्की करू. आणि सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानते. जय हिंद, जय.
नमस्कार, मी निलेश बामणे, ग्रुप ग्रामपंचायत वेरळ जांभुर्डे सदस्य आणि तालुका अध्यक्ष. आज ग्रुप ग्रामपंचायत जांभुर्डेमध्ये आम्ही पंधरा च्या अनुषंगाने आज महिलांसाठी आम्ही ब्युटी पार्लर आणि टेलरिंग कोर्स असे दोन कोर्सचं ट्रेनिंग गेले महिनाभर आम्ही या ग्रामपंचायतमध्ये मोठ्या दिमाखात चालवलं होतं. त्याचबरोबर कुक्कुटपालन असेल, शेळी मेंढी पालन असेल आणि दुग्ध प्रक्रिया उद्योग हे एक देखील आम्ही तीन छोटे शॉर्ट टर्मचे कोर्स घेतले. आणि ह्या सगळ्याचा एक आनंद आहे, एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून मला देखील आनंद आहे की या सगळ्या ट्रेनिंगमध्ये आमच्या गावातल्या सर्व नागरिकांनी म्हणा, महिलांनी उत्स्फूर्त प्र प्रतिसाद दिला आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या महिलांनी टेलरिंग आणि ब्युटी पार्लरसारख्या कोर्ससाठी जवळपास आज सत्याऐंशी महिला एक महिना जवळपास आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होत्या आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्यांना ट्रेनिंग देणाऱ्या ज्या आमच्या दोन ट्रेनर होत्या, म्हणजे पालकर मॅडम असेल आणि शिंदे मॅडम असेल, त्यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांना ट्रेनिंग दिलेलं दिस दिलेलं आहे आणि ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय. आज हसत खेळत त्यांना ट्रेनिंग दिलं, वेगवेगळ्या प्रकारचे टेलरिंग कामाचे अनुभव त्यांनी शेअर.
निश्चितपणे मला एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून ह्याचा सार्थ अभिमान आहे की माझ्या ह्या सर्व महिला इथून पुढं स्वावलंबी जीवन जगण्याचा प्रयत्न करतील, व्यवसायात उतरतील आणि आमच्या गावाला एक व्यावसायिक स्वरूप ह्यांच्या माध्यमातून लाभेल. राहिला प्रश्न, आज आपण आमची ही ग्रामपंचायत बॉडी असेल, आमचे सर्व कर्मचारी वृंद असेल, सगळ्यांनी या प्रशिक्षण हे यशस्वी होण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य केलं आहे. प्रत्येकाने कुठं ना कुठं खारीचा वाटा उचलून हे ट्रेनिंग कसं जास्तीत जास्त लोकांना मिळेल याचा आपण अभ्यास केलेला आहे आणि लोकांपर्यंत पोहोचलोय. त्याचाच परिणाम म्हणून आज एवढ्या प्रचंड महिला याच कार्यक्रमाला आहेत आणि त्याचा उत्साहाचं रूपांतर म्हणून आज मला वाटलं की आपण ह्या महिलांसाठी आज शेवटच्या क्षणाकडे आलोय, आपण आज ट्रेनिंग संपवायकडे चाललोय. तर ह्या ट्रेनिंग संपवत असताना यांना कुठंतरी आपण आज एखादा करमणुकीचा कार्यक्रम द्यावा आणि हा करमणुकीचा कार्यक्रम करत असताना आज दुपारी बारा वाजल्यापासून जवळपास आपण होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. आज सहा वाजलेत आणि सहा वाजेपर्यंत आपला होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या दिमाखात झाला.
इंडियन नेव्हीमध्ये एरोनॉटिक्स विभागामध्ये भरती झालेल्या भडगाव खेड येथील आशिक भिकू जानकर यानं आपल्या शिक्षक असलेल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलंय. आपले पहिली ते बारावी पर्यंतचं शिक्षण ज्ञानदीप विद्या मंदिर खेड येथे पूर्ण करून नॅशनल अकॅडमी बोरज येथे भरतीपूर्व प्रशिक्षण घेऊन आशिक जानकर यानं इंडियन नेव्हीची लेखी परीक्षा दिली. या परीक्षेमध्ये उत्तम गुणांनी यशस्वी होऊन आशिक हा इंडियन नेव्हीमध्ये भरती झाला. नुकतंच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडतर्फे आशिकचा सत्कार करण्यात आला आणि त्याला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तालुका अध्यक्ष संतोष चव्हाण, सचिव धर्मपाल तांबे, जिल्हा प्रतिनिधी श्रीकृष्ण खांडेकर, पतपेढीचे माजी चेअरमन सुनील सावंत, विद्यमान संचालक सुनील दळवी, कार्याध्यक्ष अनिल यादव, कोषाध्यक्ष नवनीत घडशी, उपाध्यक्ष बबन साळवी, नरेश ठोंबरे, निलेश कांदेकर, संघटना प्रवक्ता शैलेश पराडकर, दिलीप यादव, ऑडिटर बबन मोरे, सल्लागार परशुराम पेवेकर, संतोष यादव, संजय गडाळे, सहसचिव दिनेश पवार, प्रमोद कदम, महिला प्रतिनिधी स्वाती यादव, विद्या घडशी यांच्यासह सचिन गावडे, सुनील वाघमारे, राजाराम दरेकर, अनिल आंजर्लेकर, गोपीनाथ पवार, प्रीतम पाटील आदी शिक्षक समिती सभासद उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळा नांदिवली केळेवाडीचे मुख्याध्यापक ज्ञानोबा सोमवंशी सर नुकतेच आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. नुकतंच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका शाखा खेडच्या वतीने तालुका अध्यक्ष संतोष चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तालुका स्कूल खेड येथे श्री ज्ञानोबा सोमवंशी सर यांचा सेवापूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला. या सेवापूर्ती सोहळ्याला अध्यक्ष संतोष चव्हाण, शिक्षक नेते शरद भोसले, जिल्हा प्रतिनिधी श्रीकृष्ण खांडेकर, उपाध्यक्ष बबन साळवी, कार्याध्यक्ष अनिल यादव, कोषाध्यक्ष नवनीत घडशी, उपाध्यक्ष नरेश ठोंबरे, उपाध्यक्ष तुकाराम काताळे, संघटना प्रवक्ता शैलेश पराडकर, भिकू जानकर, भारत घटुकडे, बबन मोरे, तालुका स्कूलचे मुख्याध्यापक केकान, सतीश गजमल, राजाराम दरेकर, संजय ननावरे, सुनील वाघमारे आदी शिक्षक समिती पदाधिकारी उपस्थित होते. नवनीत घडशी सर यांनी स्वागत केलं तर शैलेश पराडकर यांनी आभार मानले. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.